हेडलाईन्स. काय होतास तू, कुठे पळालास तू? पाहूया कोट्यवधी रुपयांनी नागरिकांना चुना लावणाऱ्या जनसंघर्ष बँकेच्या प्रणित मोरेची गाथा. अतिशय सामान्य कुटुंबातील प्रणित मोरे या युवकाने जनसंघर्ष नावाची अर्बन निधी बँक उघडली. या संस्थेच्या माध्यमातून शेकडो लोकांना जवळपास 44 कोटी रुपयांचा चुना लावलाय. त्यामुळे कित्येक परिवार उघड्यावर आले आहेत. हा संपूर्ण प्रकार उघडकीस आल्यानंतर प्रणित मोरे आपल्या कुटुंबासह दिग्रसमधून पळून गेला. आता या प्रकरणात पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. पाहूया हा कोण आहे प्रणित मोरे. काही वर्षांपूर्वी प्रणित एका खाजगी बँकेत नोकरीला होता. त्यानंतर त्यांनी ती बँक सोडली. एका मित्राच्या मदतीने दूध विक्रीचा व्यवसाय सुरू केला आणि त्याच दरम्यान सामाजिक कार्याला सुरुवात केली. गावातीलच काही हातपंपावर शुद्ध पाण्याच्या मशीन बसवून दिल्या. एवढेच नव्हे तर गरिबांना अनेक वेळा संकटाच्या काळात आर्थिक मदतही करत गेला. त्यामुळे सामान्य नागरिक त्याच्या कार्याने भारावून गेले. प्रणितला एका शेतात सोने सापडल्याची चर्चाही मोठ्या प्रमाणात या ठिकाणी होत होती. जवळपास एक वर्षांपूर्वी त्याने स्वतःची जनसंघर्ष अर्बन निधी बँक सुरू केली. जिल्ह्यात जवळपास 7 ठिकाणी शाखा उघडण्यात आल्या. त्या माध्यमातून गुंतवणूकदारांना जादा व्याजाचे आमिष दाखवून कोट्यावधी रुपयांच्या ठेवी घेतल्या आणि गुंतवणूकदारांना कुठलाही संशय यायच्या आधीच कुटुंबासह दिग्रस सोडून पळून गेला. यामध्ये शेकडो लोक रस्त्यावर आले. सध्या अनेकांना खायचे वांदे झाले आहेत, तर कित्येक परिवार रस्त्यावर आले. अनेकांनी आपल्या आयुष्याची शेवटची पुंजीही गमावली आहे. सध्या मोरे कुटुंब बेपत्ता आहे आणि पोलीस त्यांचा शोध घेत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.